Audio Jungle. Audio Jungle.
आडी निपाणी येथील संजीवनगिरी श्रीदत्त देवस्थान मठाच्या वतीने चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वेज्य सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन कार्यक्रम संपन्न. सकाळी दत्तगुरूंच्या चरणचिन्हावर अभिषेक अर्पण करण्यात आला. नंतर रात्री महाआरती करण्यात आली. सांस्कृतिक भवनात नामजप नंतर आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलताना परमपूज्य परमात्मा राज महाराज पुढे म्हणाले की वैपुल्य म्हणजे विपुलता असणे. भक्ती, विश्वास, चांगल्या विचारांची विपुलता असण्याला आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेष महत्व आहे. वाईट विचारांना हाकलून देण्यासाठी सुविचारांची विपुलता पाहिजे. हनुमंताने सीतेला शोधण्यासाठी लंकेतील अनेक महालांमध्ये, इतरही अनेक घरांमध्ये तसेच अनेक ठिकाणी जाऊन पाहिले, तरीही सीता शोध लागला नाही. आता राजा सुग्रीव कठोर शिक्षा करणार. यावेळी अभिजीत दिलीप चौगुले, अक्षय दिलीप चौगुले, विजय सुबराव कदम, रंगराव बाबुराव ढोले गोरंबे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. एमपीएससी मधून अधिकारी पदी नियुक्तीबद्दल ऋतुराज अनिल शिरगुप्पे, एल एल बी प्रथम वर्षात विद्यापीठात प्रथम आल्याबद्दल गायत्री बुजरे यांचा तसेच नारायण यशवंत हरेर आडी, राजेश महादेव डोंगळे मतीवडे, सुनील खोत, संदीप मगदुम, राजश्री सत्यगोंडा पाटील आदी मान्यवर देणगीदारांचा महाराज व देवीदास महाराज यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविक भक्त उपस्थित होते.
Audio Jungle.